नमस्कार, मी शोभा, पंगतमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आजची रेसिपी आहे चिकन मसाला. झणझणीत असं चिकन मसाल्याची रेसिपी दाखवलेली आहे, अगदी सोप्या पद्धतीने दाखवलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथे आलं, लसूण, मिरच्या आणि कांदे घेतलेले आहेत. 2 कांदे उभे कापून घ्या. कांद्याची पेस्ट करून घ्यायची आहे. चिकनसुद्धा स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता ही कांद्याची पेस्ट पाणी न घालताच वाटून घ्यायची आहेत. आता याच्यामध्ये आपण 7 ते 8 लसूणच्या पाकळ्या घालायच्या आहेत, अर्धा इंच आलं आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या. तुम्हाला जर मिरच्या घालायच्या नसतील तर तुम्ही स्किप करू शकता किंवा मिरच्यांचं प्रमाण कमी करू शकता. इथे बघा तुम्ही, आपली सर्व पेस्ट वाटून तयार आहे. इथे आपण कांदा वगैरे भाजलेला नाही आहे, कच्चाच वाटलेला आहे. आता इथे पॅनमध्ये 2 टेबलस्पून इतकं तेल घालूया. तेल चांगलं गरम झालं होती एक लहान चमचा आपल्याला तूप घालायचं आहे. तेल गरम झालं तर आता आपण याच्यामध्ये खडे मसाले घालूया. इथे पाव चमचा जिरं घातलेलं आहे. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये लवंगा घालायच्या आहेत 5 ते 6, काळी मिरीचे दाणे घालूया 5 ते 6. त्यानंतर 2 तमालपत्र आपल्याला घालायचे आहेत. थोडंसं जावित्री घाला, 1 चक्री फूल आणि 2 दालचिनीचे तुकडे. आता गरम मसाला चांगला असा भाजून घ्यायचा आहे आपल्याला. गॅसची फ्लेम लो ठेवा. इथे गरम मसाला भाजून झाला तर आपण जी पेस्ट तयार करून घेतली होती ती घालायची आहे. इथे कांद्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला कांदा चांगला तेलात परतून घ्यायचा आहे. इथे बघा तुम्ही, कांदा चांगला परतून झाला आहे. त्यानंतर इथे मी 2 टोमॅटोची प्युरी घेतलेली आहे. 2 टोमॅटो घ्या, मिक्सरमध्ये बारीक असे वाटून घ्या. त्यानंतर कांदा टोमॅटो चांगला आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. चांगलं मिक्स करून घ्या आणि कांदा टोमॅटोचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हे सर्व साहित्य चांगलं भाजून घ्यायचं आहे. पाव चमचा हळद घातलेली आहे. लाल तिखट घाला. इथे मी लाल तिखट 1.5 चमचा घातलेला आहे. तुम्हाला जर लाल तिखट कमी घालायचं असेल तुम्ही ते सुद्धा कमी करू शकता. त्यानंतर इथे मी धने पावडर घातलेले आहे पाव चमचा, अर्धा चमचा जिरं पावडर घाला. आता हे सर्व मसाले आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहेत. मसाले भाजत असताना कांदा टोमॅटोसुद्धा भाजून चांगला होईल, कारण आपण इथे सर्व साहित्य जे मसाला वाटण तयार करून घेतलं आहे ते कच्चंच घेतलं होतं. त्यामुळे काय होईल, कांदा टोमॅटो चांगला भाजून होईपर्यंत आपल्याला चांगला परतून घ्यायचं आहे. इथे एक वाफ काढून घेतलेले आहे, तिथे बघू शकता मसाला चांगला भाजत आलेला आहे. थोडंसं तेल सुटू लागलेलं आहे ह्याच्यात. आता ज्या भांड्यामध्ये आपण मसाला वाटून घेतला होता त्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे मिक्सरच्या, आणि ते पाणी घालून मसाल्यामध्ये झाकण लावून ठेवायचं आहे, कारण आपले मसाले चांगले शिजून घ्यायचे. मसाले खाली लागता कामा नये म्हणून थोडंसं पाणी घातलं होतं. आता धुतलेलं चिकन घाला आणि चिकन या मसाल्यामध्ये 2 ते 3 मिनटं चांगलं परतून घ्यायचं आहे.
गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आहे. झणझणीत असं तयार होतो हा चिकनचा मसाला. तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. माझ्या चॅनलवरती चिकनच्या रेसिपीज आहेत भरपूर, तिथे पण तुम्ही जाऊन बघू शकता. आता याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर आपण मीठ घातल्याच्या नंतर याला आपण परत झाकून ठेवायचं आहे. चिकन शिजायला फार काही वेळ लागत नाही, 15 मिनिटात चिकन शिजून होतं. 15 मिनिटांनंतर चेक करूया. ते बघू शकता तुम्ही, चिकनचं बऱ्यापैकी शिजलेलं आहे. या स्टेजला मी इथे 1 चमचा इतका चिकन मसाला घातलेला आहे. आता चिकन मसाला घातल्याच्या नंतर पुन्हा आपल्याला चांगलं मिक्स करून एक वाफ काढून घ्यायची आहे. ते बघू शकता, एक वाफ काढून झाल्याच्या नंतर इथे आपला चिकन मसाला तयार आहे. चांगली तरीसुद्धा सुटलेली आहे. आता हे आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. कशी वाटली तुम्हाला चिकन मसाल्याची रेसिपी? रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा आणि शेजारील दिलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या व्हिडिओची पहिली नोटिफिकेशन तुम्हाला येईल. रेसिपी आवडल्यास रेसिपी जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.